नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे hindi translator भरती, ती कोणती आहे आणि त्यामध्ये किती पद आहेत व त्याचा सर्व क्रायटेरिया काय आहे, शैक्षणिक पात्रता वगैरे सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी सर्च करणार आहे नवीन नोकरी. नवीन नोकरी सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक नंबरला वेबसाईट येईल बघा, नवीन नोकरी डॉट कॉम. तर या प्रकारचा लोगो असेल, ती ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ही पोस्ट आहे बघा, इथं दिलेलं आहे, काय नाव आहे तिचं, hindi translator भरती, S S C C H T Bharti दोन हजार पंचवीस. त्यामध्ये चारशे सदतीस पद आहेत. तर ते आपण बघूया काय आहे भरती आणि त्यासाठी एज क्रायटेरिया काय आहे वगैरे सगळ्या गोष्टी आपण बघायच्या आहेत. बघा, S S C C H T भरती या ठिकाणी आलेली आहे. त्यासाठी चारशे सदतीस पोस्ट आहेत, पदे आहेत. तर त्या त्यामधलं पद पहिलं पद आहे कनिष्ठ हिंदी अनुवाद, त्यानंतर दुसरं पद आहे कनिष्ठ अनुवाद अधिकारी, कनिष्ठ अनुवाद, नंतर वरिष्ठ हिंदी अनुवाद, वरिष्ठ अनुवादक आणि उपनिरीक्षक, एवढी पदं आहेत. त्यासाठी टोटल संख्या आहे चारशे सदतीस. आता प्रत्येक पदासाठी या ठिकाणी काय दिलेलं आहे, शैक्षणिक पात्रता. तर त्यासाठी पहिल्या पदासाठी एम ए हिंदी व इंग्रजी विषयामध्ये इंग्रजी हिंदी पदवीत विषय म्हणून असणे आवश्यक आहे आणि हिंदी इंग्रजी अनुवाद डिप्लोमा दोन वर्षाचा अनुभव. अशा प्रकारे इथं तुम्हाला प्रत्येक एम ए हिंदी इंग्रजी विषयात दुसऱ्या पदासाठी, तिसऱ्या पदासाठी तोच आहे, चौथ्या पदासाठी तोच आहे. फक्त चौथ्या पदासाठी तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर पाचव्या पदासाठी सुद्धा एम ए हिंदी इंग्लिश विषयामध्ये तुम्हाला पदवी पाहिजे आणि हिंदी इंग्लिश अनुवाद डिप्लोमा व तीन वर्षाचा अनुभव. आणि सहाव्या पदासाठी तुम्हाला M A Hindi English diploma दोन वर्षाचा अनुभव, शारीरिक व वैद्यकीय पात्रता सी आर पी एफ नुसार अनिवार्य आहे. त्यानंतर त्यासाठी वय आहे तुम्हाला एक आठ दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तीस वर्ष तुम्हाला या ठिकाणी वय पाहिजे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये सूट असणार आहे S C S T candidate त्यांना पाच वर्ष आणि ओबीसी साठी तीन वर्ष सूट तुम्हाला या वयामध्ये आहे. म्हणजे एस सी एस टी साठी पस्तीस वर्ष आणि ओबीसी साठी तेहतीस वर्ष वय असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या वयाची अट आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहे फी. या भरतीसाठी फी आहे जनरल ओबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी शंभर रुपये फी आहे आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी फी नाही, म्हणजे मोफत आहे फॉर्म. त्यानंतर मुलाखत, मुलाखत ही नाही. त्यानंतर नोकरीचे ठिकाण इथं अवेलेबल नाही, त्यामुळे दिलेले नाही. अर्ज ऑनलाईन आहेत. त्यानंतर पदाचं स्केल, पदाचं स्केल म्हणजे तुम्हाला पे स्केल किती आहे? पे स्केल आहे पहिल्या पदासाठी पस्तीस हजार चारशे पासून ते एक लाख बारा हजार चारशे. तर पहिल्या तीन पदासाठी सेम क्रायटेरिया आहे. नंतर चौथ्या पदासाठी लेवल सेवनचा तुम्हाला पगार मिळणार आहे चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे रुपये. आणि पाचव्या पदासाठी सेम आहे. सहाव्यासाठी आहे सिक्स लेवल सिक्स पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. अशा प्रकारे पदाचे पे स्केल तुम्हाला या ठिकाणी आहे. त्यानंतर आपण बघणार आहे निवड प्रक्रिया. निवड प्रक्रिया परीक्षा असणार आहे, कम्प्युटर बेस्ड परीक्षा असणार आहे. त्यानंतर आहे लेख अनुवाद लेखन असणार आहे, कागदपत्र तपासणी आणि अंतिम निवड. अशा प्रकारे चार टप्प्यामध्ये तुम्हाला निवड होणार आहे. आता परीक्षा कशी असणार आहे? संगणकावर हिंदी इंग्रजीचे वस्तुनिष्ठ प्रश्न असणार आहेत. किती? दोनशे गुणांचे प्रश्न असणार आहेत. आणि पेपर दुसरा असणार आहे तो हिंदी आणि इंग्रजी अनुवाद निबंध लेखन दोनशे गुणांचा, असे दोन पेपर तुम्हाला या भरतीमध्ये असणार आहेत. आता त्यासाठी सुरुवातीची तारीख आहे पाच सहा दोन हजार पंचवीस आणि परीक्षा तारीख तुम्हाला त्या ठिकाणी आहे एक आठ दोन हजार पंचवीस, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या एक तारखेला परीक्षा आहे. अर्ज दुरुस्ती आहे एक जुलै पासून ते दोन जुलै पर्यंत ही परी फॉर्मची दुरुस्ती करू शकता. आणि शेवटची तारीख आहे सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस, सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. आणि त्यासाठी इथं तुम्हाला ऑनलाईन काय दिलेले आहे, लिंक दिलेली आहे आणि त्यासाठी पीडीएफ सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहेत दहावीचं मार्क लिस्ट, आधार कार्ड, बारावीचं मार्क लिस्ट, त्यानंतर डिग्री मार्क लिस्ट, कास्टमध्ये असेल तर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल या पदासाठी असणार आहे. आणि फोटो, ईमेल, मोबाईल आणि ईमेल सही, एवढ्या गोष्टी तुम्हाला या भरतीसाठी आवश्यक आहेत. तर त्या भरतीसाठी आपण ही सगळी माहिती आपण बघितलेली आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन भरतीसाठी Yash Computer Khanapur या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला इथून पुढच्या सर्व डिटेल्स तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद.